सुप्रिया सुळे या शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या कन्या, त्यांनी फॅक्ट चेक करून बोलायला हवं. राहुल ढिकले. ज्याचा बेसच खोटारडेपणा, असे जेव्हा राजकारणात येतात तेव्हा राजकारणाचे वातावरण कलुषित व्हायला लागतं. आज 8 दिवसापूर्वी त्यांनी माझ्यावर आरोप करत खोटी ऑडिओ क्लिप व्हायरल केली, ती खोटी असल्याचं सिद्ध झालंय. त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याची मी पोलीस आयुक्तांकडे मागणी केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांचे बंधू पैसे वाटप करत होते. ते पैसे वाटत असताना भाजपाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं. गीते यांचे कार्यकर्ते पैसे वाटतानाचा देखील video आहे. आज नागरिकांनी निवडणूक हातात घेतली आहे. जे पैसे वाटले जातात त्याला नागरिक रोखतात. कुठल्याही प्रकारचा हल्ला न करता पोलिसांच्या ताब्यात देतात तर हल्ला होण्याचे प्रश्न उद्भवत नाही. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केलेला नाही. भाजपचे कार्यकर्ते त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या अशी मागणी करत होते. माझ्याकडे video आहेत. कार्यकर्ते म्हणतात त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. भाजप कार्यकर्ते गणेश गीते वादावर राहुल ढिकले यांचे स्पष्टीकरण. गणेश गीते यांनी केलेले आरोप खोटे. सुप्रिया सुळे या शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या कन्या, त्यांनी फॅक्ट चेक करून बोलायला हवं अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. राहुल ढिकले यांचा आरोप आहे की 2-2 हजार रुपये मत वाटत आहेत.
ते यांच्या गाड्यांवर हल्ला केला, कार्यकर्त्यांना मारला असा आरोप केला जातोय. सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये आहेत.
ज्याचा बेसच खोटारडेपणा आहे, असे राजकारणात जेव्हा येतात तेव्हा राजकारणाचं जे एक वातावरण असतं ते कलुषित व्हायला लागतं. गणेश गीतेंनी 8 दिवसापूर्वी माझ्यावर आरोप केला होता की मी खोटी आपली video आपलं ऑडिओ क्लिप केली. आता ही ऑडिओ क्लिपचं मी जेव्हा पडताळणी केली पोलिसांनी, ती खोटी निघाली आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी काल सीपींना पत्र दिलंय की ही खोटी ऑडिओ क्लिप त्यांनी माझ्या नावाने व्हायरल केली म्हणून गुन्हा दाखल करा. दुसरा, आज ते म्हणते हल्ला केला. आज जेव्हा त्यांचे भाऊ आणि त्यांचे सहकारी पैसे वाटत होते तेव्हा नागरिकांनी तिथल्या त्यांना पकडलं आणि तिथे जेव्हा काही मुलं गेले तेव्हा तिथं ऑडिओ आपलं video क्लिप आहे की गणेश गीते यांच्या त्या कार्यकर्त्यांना आणि भावाला पोलिसाच्या ताब्यात द्या, पोलीस येऊन गाडीत बसतानाचे video आहे. जर नागरिक आज इलेक्शन हातात घेत आहे, ह्या भ्रष्टाचारी लोकांपासून जे पैसे वाटले जात आहे त्याला रोखतायत आणि कुठल्याही प्रकारचा कोणाला हात न लावता जर पोलिसांच्या ताब्यात देत आहे तर हल्ला होण्याचा प्रश्न येतो कुठून? त्याच्यामुळे कुठेतरी निवडणुकीला वेगळं वळण द्यायचं, जे वातावरण समोरच्याचं चांगलं आहे त्याच्यावर कुठेतरी आरोप प्रत्यारोप करायचे आणि कुठेतरी सिंपथी मिळवायची, यासाठी हा चाललेला एक बालिश खटाटोप आहे.
भाऊ, सुप्रिया सुळे देखील त्यांची बाजू घेत पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि कारवाईची मागणी केली.
आता कारवाई होणार काय? जर का त्यांचे लोक जर पैसे वाटतायत, जर पोलिसांकडे जर व्यवस्थित त्यांना धरून पकडून दिलेलं आहे, पोलीस मॅटर झालेलं आहे, तर आता कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे का माझ्यावर? कारण तिथं जर माझ्याकडे video क्लिप पण आहे, video क्लिपमध्ये सगळे कार्यकर्ते सांगताय की ह्या कार्यकर्त्याला पोलिसांमध्ये द्या, पोलीस जमा करा, आणि तसे प्रूफ आहेत. सुप्रियाताई ज्येष्ठ नेते आहेत, एक शरद पवार साहेबांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या कन्या आहेत, त्यांनी थोडंसं जी फॅक्ट आहे आणि फिगर ते बघून बघितलं पाहिजे काय चालू आहे. एक तर नाशिकमध्ये 800-800 कोटीच्या भ्रष्टाचाराचे ज्याच्यावर आरोप आहे, अशा ठिकाणच्या लोकांना हे तिकीट देतात, उमेदवारा देतात, आणि जेव्हा ते पैशाचा वापर करता तेव्हा त्यांना संरक्षण द्यायला जाता. मला वाटतं हा लोकशाहीला काळिंबा फासणारा आजचा दिवस.
भाऊ, आपण जो म्हणताय,
भाऊ, एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर आपण देखील काही पोलिसांमध्ये पोलीस आयुक्तांची भेट घेऊन काही तक्रार देणार आहात का? या संदर्भात क्लिप्स आहेत आपल्याकडे.
हो, नक्कीच पोलीस आयुक्तांची तक्रार घेऊन, कारण मला मागे आपण विचारलं होतं ऑडिओ क्लिपबाबत, तेव्हा मी म्हटलं होतं कंप्लेंट ते नाही करणार. मी राहुल ढिकले एका माणसाला 15-20 लाख रुपये देऊन गणेश गीते म्हणून डमी उमेदवार उभा करा म्हणून ऑडिओ क्लिप ऐकवली होती, आणि त्याच्यानंतर आपण सर्व माझ्याकडे बाईट घ्यायला आले होते. तेव्हाच मी म्हटलं होतं की गणेश गीतेंवर मी फौजदारी केस करेल. मी त्याप्रमाणे अर्ज दिला, पोलिसांनी शहानिशा केली आणि ती ऑडिओ क्लिप जी आहे ती खोटी होती, त्याच्याशी माझा काही संबंध नव्हता हे प्रूव्ह झालं. आणि त्या याच्यात मी कायदेशीर सल्ला घेऊन काल गणेश गीते यांनी माझी बदनामी केली, खोटे डॉक्युमेंट्स बनवून ते माझ्या नावाने दाखवून मला त्रास दिला, हे गुन्हे दाखल करण्यासाठी कालच पोलीस आयुक्तांकडे काल अर्ज दिलेला आहे, सांगितलं आहे. आणि तसंच आजही जे झालंय हे आमच्या लोकांनी पैसे पकडले, खरे आम्ही आहोत, कारण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. आणि हे फक्त 20 दिवसात, तुम्ही सांगा, पूर्ण महाराष्ट्र बघतोय, 20 दिवसात कोणाला निवडणूक लढवता येते का? 4,08,000 मतदार आहे, फक्त पैशाच्या भरोश्यावर निवडणूक आहे, 2-2 हजार रुपये मतं वाटू राहिले. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता जेव्हा मत पैसे विकत घ्यायला कुठेतरी विरोध करते तेव्हा हे असले आरोप होतात.
आपण जो आरोप केलेला आहे, आपण जो दावा करताय की पैसे वाटत होते, तसे काही पुरावे, video आपल्याकडे मिळालेले आहेत?
हो, तसे मिळालेले आहेत पैशाचे, आणि ते आम्ही CP साहेबांना देतोय.
मागचे जे ऑडिओ क्लिप तुम्ही सांगताय, नेमकं काय?